विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क्रांतिकारक बिरसा मुंडा यांची जयंती अगदी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत आहोत. यानिमित्त या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आदरणीय सावे सर यांनी जवळपास त्यांचा सर्वच इतिहास किंवा त्यांच्या कार्याचा गुणगौरव या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला असल्यामुळं मी अगदी थोडक्यामध्ये माझे विचार मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आनंदायी शनिवार आपण शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीपासून आनंदायी शनिवार ही संकल्पना शासनाच्या ध्येय धोरणानुसार या ठिकाणी राबवण्याचं ठरवलं होतं आणि त्याचाच भाग म्हणून सांस्कृतिक विभागाच्या वतीने हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम साजरा केला. त्यामध्ये इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी, योगायोग आहे की आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाच्या अँकर इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी आहेत आणि त्यांची सुरुवात ही चांगल्या पद्धतीनं झाली असं मी असं सरांना अगोदरच बसल्यावर सांगितलं की त्यांना जर थोडंसं क आपण गाईड केलं तर त्या चांगल्या पद्धतीची अँकरिंग इयत्ता दहावीपर्यंत त्या करू शकतात आणि संबंधित सर त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करतील. मित्रांनो, इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनीनं बिरसा मुंडा यांच्या जीवनावर आधारित किंवा आदिवासी पारंपरिक नृत्य या ठिकाणी सादर केलं आणि या नृत्यामधून बिरसा मुंडा यांचं जे कार्य आहे, स्वातंत्र्याच्या वेळेसचं कार्य आहे, तर ते या ठिकाणी प्रभावीपणे या ठिकाणी त्यानं सादर करण्याचा किंवा त्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचं कार्य केलं. त्याचबरोबर त्या तोडीस तोड इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनीनं पण आदिवासी पारंपरिक नृत्य सादर करून या ठिकाणी आपल्याला आदिवासी समाजामध्ये केलं जाणारं नृत्य, देशामध्ये आपण पाहतो प्रत्येक राज्य आलं की त्या ठिकाणच्या कला किंवा त्या ठिकाणची संस्कृती आपल्याला वेगवेगळी पाहायला मिळते. त्याचाच भाग आपण या ठिकाणी नृत्यातून आदिवासी समाजामध्ये केले जाणारे जे नृत्य आहे तर ते आपल्याला पाहायला मिळालं. मग त्यामुळं मी माझ्या सहकाऱ्यांना अशी विनंती करेल की आपण प्रत्येक शनिवारी शासनाचा उपक्रम आहे तो आणि त्याच्यातून आपण वेळोवेळी वेगवेगळ्या माध्यमातून, मग तो नृत्याचाच कार्यक्रम असा असं काय अपेक्षित नाही, पण किमान जे तुम्हाला योग्य वाटते किंवा जे तुम्हाला चांगलं वाटतंय किंवा जे विद्यार्थ्याच्या हिताचे उपक्रम आहेत तर ते आपण वेळोवेळी आपण ते साजरे करावेत. आणि शनिवारी जाणारा जो वेळ आहे तो आपण इतर वारी जे आपण सोमवार ते शुक्रवार या वेळेमध्ये जर शैक्षणिक कार्य काही जर शिल्लक राहिलं तर ते त्या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये करावेत, परंतु शनिवारी विद्यार्थ्याला तो शनिवार आनंददायीच वाटला पाहिजे. आणि आनंददायी वाटल्यानंतर जर आपण एक दिवस आनंदानं जर काम केलं, समजा आनंदानं जर आपण काम केलं तर आपण सहा दिवस चांगल्या पद्धतीचं शैक्षणिक कार्य चांगल्या पद्धतीचं आपण करू शकतो. आणि या संधीचा फायदा जसं विद्यार्थ्यासाठी हा उपक्रम आहे तर विद्यार्थी पण याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवला पाहिजे. तुमच्याकडे असणाऱ्या कला गुणांना आपण वाव देण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपण शनिवार पण एक निवडला आहे आणि परत परिपाठामध्ये सुद्धा तुम्हाला वेळोवेळी आपण संधी देतो. आणि एकदा जर तुम्हाला त्या संदर्भामधली गोडी जर निर्माण जर झाली तर तुम्ही आम्ही नको म्हणलं तरी तुम्ही म्हणता सर हा कार्यक्रम घ्या. त्या गोडी निर्माण करणं किंवा गोडी तुमच्यामध्ये निर्माण होणं ही एक चांगले संकेत असतात आणि तुम्ही त्यानुसार त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेऊन येणारा प्रत्येक शनिवार हा आनंददायी साजरा होईल अशी अपेक्षा करतो. आणि परत एकदा बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त शाळेच्या वतीनं सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर.